ಬೆಳಗಾವಿಯ ಸದಾಶಿವನಗರದ ಸಾರ್ವಜನಿಕ ಗಣೇಶ ಮೂರ್ತಿಯನ್ನು ಕಳೆದ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ಎಪ್ಪತ್ತೊಂದರಿಂದ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬರುತ್ತಿದ್ದೇವೆ ಸಾರ್ವಜನಿಕರು ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಗಣೇಶನ ದರ್ಶನ ಪಡೆಯಲು ಆಗಮಿಸುತ್ತಾರೆ ಎಂದು ಗಣೇಶ ಮಂಡಳದ ಸಂಜೆ ಹೇಳಿದರು ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಸುದ್ದಿಗಾರರೊಂದಿಗೆ ಮಾತನಾಡಿದ ಅವರು ಕೆಲ ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ನಮ್ಮ ಸಾರ್ವಜನಿಕ ಗಣೇಶೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಒಂದು ದುರ್ಘಟನೆ ನಡೆದಿದ್ದು ಇಲ್ಲಿಯವರೆಗೂ ಅದನ್ನ ಮರೆಯಲು ಸಾಧ್ಯವಾಗುತ್ತಿಲ್ಲ ಪ್ರತಿ ಬಾರಿ ಗಣೇಶೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಆ ದುರ್ಘಟನೆ ನೆನಪಿಗೆ ಬರುತ್ತೆ ಮಂಡಳ युवक बेळगाव पहिला मनाचा राजा आम्ही स्थापन करून या मंडळाची स्थापना झाली त्यानंतर आता मला टोटल फिफ्टी फोर इयर्स कंप्लीट झाले आता पुढच्या वर्षी फिफ्टी फाय आमचं होणार आहे त्याच्यानंतर आता आमची काय आहे ते एक ते तेरा वर्षामाग आमच्या मंडळाकडे एक दुर्घट घटना घटलेली गट त्यानंतर आमचं जरा मंडळ जरा म्हणजे ह्याच्यातच होतं हा ते आत्ता जरा पोरं सगळे यंग पोरं नवीन हातात घेतले आमच्या मंडळ पोरांनी आत्ता सुरुवात केलेली आहे आम्ही काय आहे ते मोठं करून दाखवणार मंडळाला आणि ह्याच्या पाठीमुळं मंडळाच्या पोरांचा खूप मोठं सहकार्य आहे आणि गल्लीतल्या लोकांचंही सहकार्य आहे तसंच पंच मंडळीचंही सहकार्य आमच्या मागं आहे याच्या पुढं आम्ही मंडळाला पुढे नेत राहणार संकल्प शिंदे केम एम कनडा न्यूज बेळगावी